हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to another vlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी आहात आणि आम्ही देखील आहोत. मी Sharvari तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी अशी सुंदर पूजा केलेली होती मी, छानपैकी प्रसन्न सकाळी सकाळी वेणू आणि मी आम्ही दोघींनी छान पूजा केली, नैवेद्य दाखवला, सगळं छान गणपती स्तोत्र वगैरे म्हणलं. आणि हा जो दिवा दिसतोय हा मी नव्यानेच आजपासून वापरायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल जर जाणून घ्यायचं असेल कसं आहे काय आहे, म्हणजे थोडक्यात रिव्ह्यू द्यायचा असेल मी, तर थोडे दिवस वाट बघा आणि मला मध्ये नंतर आठवण करा की ह्याच्याबद्दल सांग, म्हणजे मग मी सांगू शकेन थोडे दिवस वापरल्यानंतर. डायरेक्ट संध्याकाळी, संध्याकाळ म्हणजे सुद्धा रात्री आठ वाजता वगैरे असेल.
दे ना वेणू, तेल दे ना. मी ना ॲक्च्युली एक आत्ता व्हिडिओ वेगळा शूट करायला घेतलाय, कारण की मी असंही आत्ता किचनचं वीकली क्लिनिंग करणार आहे, कारण आज बऱ्यापैकी लवकर आमचं सगळं खाणं आटोपलेलं आहे आणि काय म्हणतात आहे म्हणजे वेळ आहे अजून. किती वाजले आत्ताशी नऊ वीस झालेले आहेत, तर तास दीड तासाचा वेळ आहे, तर त्याच्यात माझं क्लिनिंग पण होऊन जाईल वीकली डेलीचं किचनचं, आणि एक व्हिडिओ पण होऊन जाईल की जो खूप दिवस झाले मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर ना त्याच्या आधी ना मी आत्ता ब्लिंकिटवरनं काही गोष्टी मागवल्या. तर सध्या रोज आता त्यांचं असतं काहीतरी प्रत्येक सीझन वाईज त्यांच्या त्या बॅग्सवरती काहीतरी काहीतरी असतं. तर आत्ता इकडे ना हे आलंय बघा, मार्गशोधा, काय म्हणतात ह्याला इंग्लिशमध्ये, जे काही म्हणत असतील ते, आम्ही आपलं मराठीमध्ये मार्गशोधा म्हणतो. तर मला हे लहानपणापासून खेळायला खूप आवडतं. म्हणजे पूर्वी आपण लहान असताना पेपरात पण यायचं बघा, सकाळमध्ये वगैरे ना रोज यायचं मार्गशोधा, किंवा रविवारच्या पेपरमध्ये यायचं, आणि मी ते करायचंच, म्हणजे मला खूप आवडायचं. तर मी आता मार्गशोधा करणार आहे. ते तिघं जण कोणीतरी आहेत, त्या तिघांना त्यांच्या जागेपर्यंत, त्यांच्या त्या मँगोजपर्यंत पोहोचवायचं.
इथे ना खरं तर आमचा जो काही संवाद चालला होता ना, आमची बडबड काहीतरी त्याच्यात मजा जोक बीक चालले होते त्याच्याबद्दल, हेच खरं ऐकायला खूप मजा आली असती तुम्हाला. पण ते काही तिकडे म्हणजे एडिटिंगमध्ये काय झालं काय माहिती, म्हणजे वेगळा चालला होता व्हॉईस आणि वेगळा चालला होता व्हिडिओ. सो मला ते म्हणजे त्याचा ऑडिओ काढावाच लागला आणि तुम्हाला मग मी आता व्हॉइस ओव्हरमध्ये सांगते आहे सगळं. आणि काय नाही, वेळ वाया गेला, कारण की ना त्यांनी तिथे खूप ठिकाणी बंद बंद, सुरुवातीलाच सगळे रस्ते बंद, एक तरी ओपनिंग पाहिजे, कुठेतरी सापडलं पाहिजे. खूप शोधलं, म्हणजे मी लहानपणापासून एवढी खेळली आहे आणि तरी मला सापडलं नाही, म्हणजे आश्चर्यच आहे. तर खूप इतकं शोधलं ना, पण काही मिळालंच नाही. त्याच्यामुळे मग ते म्हणजे आपण कसं आपल्याला सापडलं म्हणजे आलं नाही की आपण तेच चुकीचं होतं असं म्हणतो, तर त्याप्रमाणे मी पण तेच म्हणलं की चुकीचं होतं काहीतरी. आणि भरपूर मग वेणू पण आली होती, ती पण म्हणायला लागली आई इकडून नाही तिकडून बघूयात, पण काहीच नाही, त्यांनी बंदच मार्ग जास्त दिले होते असं माझं तरी मत आहे. तुमच्याकडे अशी जर पिशवी आली असेल ब्लिंकिटची आणि जर तुम्ही त्याच्यातनं शोधलं असेल ना तर मला नक्की सांगा कसं शोधलं आहे, तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. इन्स्टाला तुम्ही मला फोटोही पाठवू शकता. सो नेक्स्ट टाईम जर परत मला तशी बॅग आली तर मी ट्राय आउट करीन. खूपच म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस मिनटं विनाकारण वाया घालवली मी असं मला वाटलं ह्याच्यामध्ये, कारण काहीच नाही सापडलं. आणि ते करताना मिश्किल स्वभावानुसार भरपूर काही ना काहीतरी विनोद आमच्या दोघींचे सुरू होते त्या सगळ्या गोष्टींवरती. पण ठीक आहे, चलो, काहीतरी मध्येच असा टाइमपास पण आवश्यक असतो आपल्याला, नाही का? त्याच्यामुळे पण एक जरा मजा येते. म्हणजे आपल्याला एक gruhini म्हणून वाटतं की वेळ वाया घालवला आहे आपण, पण एक व्यक्ती म्हणून पण आपल्याला काहीतरी वेगळ्या टाइमपासची गरज असते ना. आणि म्हणजे मला तर फक्त मोबाईल आणि टी व्हीवरचा टाइमपास नाही आवडत करायला. मला ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी पण करायला आवडतात की ज्यातून मला काहीतरी एंटरटेनमेंट मिळेल. अशा बऱ्याच गोष्टी मी करत असते अधूनमधून. सो तुम्ही जर का कनेक्टेड राहिला तर तुम्हाला त्या गोष्टी बघायला नक्की मिळतील.
माझी दोन ॲमेझॉनची पार्सल्स आलेली आहेत. तर चला उघडूया आपण. काय आहे मला माहितीच आहे, म्हणजे आपण काय ऑर्डर करतो आपल्याला माहितीच असतं ना. आणि असं काय माझ्याकडे एवढा सोनियाचा दिनू नसतो की सुधन्वा माझ्यासाठी काही ऑर्डर करेल आणि अचानकपणे येईल किंवा घरासाठी काही ऑर्डर करेल वगैरे, असं काही नसतं. कामाच्याच गोष्टी आहेत, संसाराच्या गोष्टी आहेत. तर हे माझं आलेलं आहे डिशवॉशरचे टॅबलेट्स संपल्या होत्या, तर त्या मागवलेल्या आहेत डिशवॉशरच्या टॅबलेट्स. ठीक आहे, ह्या किती आहेत, पन्नास टॅब्स आहेत ह्याच्यामध्ये. आणि हे मला आवडेल तुमच्यासोबत शेअर करायला, म्हणजे ह्याचा रिझल्ट मला खूप चांगला मिळाला आहे. मी आता गेले चार महिने वापरते आहे. इथलं एकतर पाणी मागे मी तुमच्याबरोबर किचनच्या एका ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं की पाणी इथलं खूप खूप खराब आहे, तर त्याच्यामुळे खूपच डॅन्ड्रफचा त्रास झालेला आहे. तर मला ह्याच्यावरती खूप चांगला ऑप्शन मिळाला ॲमेझॉनवरती की हा एक त्याच्यावर मला मेडिकेटेड शॅम्पू मिळाला. आता मी ह्याचे दोन पॅक मागवलेच आहेत, एक सुधन्वासाठी आणि माझ्यासाठी.
तर खूप खूपच म्हणजे याने थोडासा, अगदी पूर्ण नाही म्हणता येणार हेअरफॉल थांबलाय, पण थोडासा थांबलाय, कमी झालाय म्हणजे. आणि Dandruff तर खूप खूप कंट्रोल झालाय माझा तर खूपच. आता सुधन्वानी माझा प्रयोग बघून आणि माझा ऐकून गेल्या आठवड्यापासून वापरायला सुरुवात केलेली आहे. माझा मी त्याला दिला होता वापरायला, तर त्याला रिझल्ट यायला थोडासा वेळ लागेल कारण त्याला जास्त त्रास झाला होता, म्हणजे झालाय डॅन्ड्रफचा. मला खूप झाला नव्हता, मी वेळेतच सुरुवात केली होती. तर हे मला फारच उपयोगी पडलेलं प्रॉडक्ट आहे. पण अर्थात तुम्हाला मी काही असं डायरेक्ट रेकमेंड नाही करणार, कारण हे थोडंसं मेडिकेटेड शॅम्पू आहे हा, आणि तुम्हाला कशा प्रकारचा आणि कशामुळे त्रास होतोय हे सगळं तुम्ही व्यवस्थित स्किन स्पेशलिस्टकडे वगैरे जाऊन मग हे सगळं तुम्ही बघून मग बघा. किंवा जनरलच थोडासा त्रास होत असेल जो सीझन चेंजचा असतो किंवा पाण्याच्या बदलामुळे असतो, तर this is nice, this is good आणि ह्याचा खूप चांगले मला रिझल्ट्स आलेले आहेत.
किचन क्लिनिंगचा जो मोटिवेशनचा माझा व्हिडिओ आहे, वीकली क्लिनिंग मी कसं करते, काही टिप्स आहेत छान दिलेल्या, तर त्या व्हिडिओमधल्या काही क्लिपिंग्स मी तुम्हाला इथे दाखवते, सुरुवातीच्या आणि शेवटच्या, म्हणजे बिफोर आफ्टर आपण म्हणू शकतो, हे तुमच्यासोबत शेअर करते. अजूनही तो जर का व्हिडिओ तुम्ही जाऊन बघितला नसेल तर प्लीज नक्की बघा आणि तुमचे पण काही त्याच्यामध्ये इनपुट्स असतील तर ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता, देऊ शकता. आवडलं तर लाईकही करा. आणि त्यावरून आठवलं की अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही तर या वेळेला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका नक्कीच, आणि बेल बटन आयकॉन प्रेस.
मी काल सकाळपासून हा व्लॉग सुरू केलेला आहे. तुम्ही बघितलं सुरुवात झाली ती कालची चतुर्थीची जी पूजा होती संकष्टी चतुर्थीची, तर ती मी तुमच्यासोबत शेअर केली आणि त्याच्यानंतर मग मध्ये काहीही शूट नाही झालं आणि संध्याकाळी थोडंसं शूट केलं. आता आज परत आणि आता परत आज गुरुवारची संध्याकाळ आहे, म्हणजे ऑलमोस्ट सहा वाजून गेलेले आहेत. तर ह्याचं कारण म्हणजे एकतर लाईट नव्हते, खूप वेळ लाईट गेले होते, म्हणजे कंटिन्युअस पण जात होते. काल म्हणजे स सलग सहा सात तास लाईट नव्हते बहुतेक, त्यामुळे खूपच इरिटेट व्हायला झालं. तेवढी बॅटरी नव्हती चार्ज झालेली. नंतर मग मला काल जो एक ठरवलेला व्हिडिओ कंप्लीट करायचाच होता तो केलेला आहे, जो तुम्ही आज बघताय किंवा अजून बघितलेला नसेल तर जाऊन नक्की बघा तुम्ही, जो की मी किचन क्लिनिंग मोटिवेशन या विषयावरती केलेला आहे की मी वीकली आणि डेली कशी स्वच्छता करते किचनची, स्वयंपाकघराची. तर तो अजून बघितला नसेल तर तो जाऊन बघा. आणि मग तो एक मला होताच भाग कंप्लीट करायचा जो मी काल केला, कारण व्हिडिओ तर करायचाच होता आणि प्लस माझं ते काम पेंडिंगही होतं. म्हटलं चला कामही होऊन जाईल, व्हिडिओ पण होऊन जाईल, दोन्ही गोष्टी. त्याच्यामध्ये मध्ये मी काही गोष्टी शूट केल्या ज्या तुम्ही आत्ता बघितल्यात या आधी. आणि आज पण असे मध्ये मध्ये लाईट जातच होते. काल रात्री भरपूर मला फोन वापरावा लागला एडिटिंगसाठी, त्यामुळे पण चार्जिंग होत नव्हतं, बऱ्याच गोष्टी. मग खूप वेळ लाईट गेले की वायफायचा पण नंतर इश्यू होतो जेव्हा लाईट्स येतात तेव्हा. अशा सगळ्या गोष्टी करत फायनली मी आता हा व्लॉग कंप्लीट करते आणि आता आज रात्री तुम्हाला हा व्लॉग बघायला मिळेल, म्हणजे की माझा गॅप होणार नाही.
इथे तुम्हाला तयारी दिसतीये, कैरी आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे आणि मस्तपैकी कोरडी भेळ आहे. तर भूक लागलेली आहे थोडीशी, संध्याकाळची आपण जी म्हणतो भूक, तर मस्तपैकी आता मी भेळ करणार आहे. छान कैरी वगैरे पण अशी उन्हाळ्यामध्ये खायला छान वाटते. चला आपण भेळ करूया.
आता आपल्या प्रत्येकीचेच भेळेचे भरपूर प्रकार असतात, आपण करतो किंवा बाहेर खातो वगैरे. तर आज मी त्यातलाच एक प्रकार करते ज्याच्यामध्ये मी अजिबात कुठलेही मसाले वापरलेले तुम्हाला दिसणार नाहीत. म्हणजे वरून कोणतंही तिखट म्हणा किंवा चाट मसाला म्हणा, हे काहीच मी घातलेलं नाही आहे. जेवढं सिम्पल ठेवता येईल तेवढं केलेलं आहे. आणि डायरेक्ट असं मिरचीचा ठेचा त्याच्यामध्ये घातला की कधी कधी त्रास होतो मलाच स्वतःला, त्यामुळे मी शक्य तितकं अवॉइड करते किंवा सगळ्यांसाठी तसं केलं तरी मग मी माझी वेगळी काढते आणि त्याच्यामध्ये वरतून लाल तिखट घालते, पण मी मिरची जास्त वापरत नाही स्वयंपाकात. एकंदरीत तुम्ही बघितलं असेल की मी स्वयंपाकात खूप जास्त मिरची वापरत नाही, कारण की कधी कधी मला चालून जातं, पण कधी कधी मात्र मला ह्या गोष्टीचा त्रास होतो. त्यामुळे मग म्हणजे इतकी पोटात जळजळ होते ना की मी झोपू शकत नाही. सो मग ते मी अवॉइडच करण्याचा प्रयत्न करते त्रास सहन करण्यापेक्षा. आता इकडे मस्त आपल्याकडे कैरी आहे घरामध्ये, तर ती छान सोलून आणि त्याला छान बारीक बारीक काप करून वगैरे सगळं करायचं आहे मला. तुम्ही त्याला नाही सोललं तरी चालू शकतं बरं का, म्हणजे ह्याच्यामध्ये जेव्हा घालायची आहे आपल्याला भेळेमध्ये नाही सोललं तरी चालू शकतं, पण मला असं वाटलं मे बी वेणू नाही ती म्हणेल खायला, म्हणून मग मी ती सोलून घेतली बेटर वेज. आता ह्याच्यामध्ये अख्खी काही एवढी कैरी लागणार नाही आहे, थोडीशी मी बाजूला ठेवून दिली आहे. Let's see आता मी त्याचं काहीतरी करणार आहे, एखादा छोटासा पदार्थ बघूयात, तो मी तुमच्यासोबत शेअर करीन. फायनली भेळ रेडी झाली आहे. भेळ रेडी कशी झाली आहे हे बघायचं असेल तर शॉर्ट्समध्ये अपलोड केलेला आहे, तर तुम्ही त्याची मेकिंग प्रोसेस तिकडे बघू शकता. आणि मग मस्त आम्ही मायलेकींनी एन्जॉय केली. समर डेजमध्ये संध्याकाळी भेळ खायला खूप मजा येते आणि मला तर माझे सगळे लहानपणीचे दिवस आठवतात, जेव्हा जेव्हा मी मुंबईला जायचे माझ्या मामाकडे, माझा आजोळ तिकडे आहे, तर मला ते सगळं आठवतं की तो मला तिकडे चौपाटीवर घेऊन जायचा. आणि मुंबईच्या चौपाटीची भेळ काहीतरी वेगळीच आहे. म्हणजे पुण्याला मिळते भेळ, पण मी एवढे वर्ष पुण्यात भेळ खाते पण मी जास्त नाहीच खात, कारण मला नाही आवडत. जी मुंबईची भेळ आहे ना ती मुंबईची भेळ राव, म्हणजे त्याला काही तोडच नाही आहे. मला तिथलीच आवडते खूप चौपाटीवरची. आणि आता किती वर्ष झाली असतील, खूप म्हणजे पंचवीसपेक्षाही जास्त वर्ष झाली असतील की मी तिकडे कधीच चौपाटीला गेले नाही आहे. म्हणजे मी कामासाठी शिक्षणासाठी पण परत राहिले किंवा मामाकडे आजीकडे जात राहिले, पण चौपाटीवर जाण्याइतका वेळच परत कधी मिळाला नाही. आणि नाही म्हणजे ती मिस करते मी चव. आणि बघू आता, let see. वेणू खूप म्हणते की मुंबई बघायची आहे आई, तू मुंबईबद्दल हे सांगतेस ते सांगतेस, तिला घेऊन जायचं आहे फिरायला. तर तो जेव्हा प्लॅन होईल, जेव्हा केव्हा वर्कआउट करू आणि मुंबई दर्शन करू, तेव्हा डेफिनेटली पुन्हा एकदा तिथली चौपाटीची भेळ खायची आहे मला. जरा मस्त टी व्ही वगैरे बघत त्याच्यात काय चाललं आहे ह्याच्याबद्दल आमच्या दोघींच्या गप्पा वगैरे मारत आम्ही असा संध्याकाळचा वेळ एकत्र घालवला. हा जो टाईम पिरियड असतो ना, हा खूप गोल्डन असतो पेरेंटिंगमध्ये आणि तो जितका शक्य तेवढा आपण मस्त एन्जॉय करून घेतला पाहिजे मुलांसोबत, कारण एकदा ते मोठे झाले की शिक्षण आणि त्यांचं पैसे कमवणं ह्या सगळ्या गोष्टींसाठी ते बाहेर जात असतात. चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.